अक्कलकोट बाजारात बैलांचे साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी झाली. या ठिकाणी बाजार परिसरात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला. पाऊस पूर्णपणे कमी झाल्यानंतर बाजारात साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधव दिसून येत आहे.
आपल्याकडं सोला, कासरे, काड्या, चाबूक, मुरक्या, इतर जनावर, इतर शेतीसाठी समजे लागणारे वस्तू, समजे वस्तू आपल्याकडे भेटेल. शेतकऱ्यासाठी अतिशय सवलत आहे, सवलतीचे आहे. आपण स्वतः घरी बनवतो आपण माल. आपण समजे शेतीला लागणारे समजे वस्तू, हे सोला झाले, काय कासरे झाले, काय म्हणजे काय काय नाही ते समजा आटम भेटेल आपल्याकडे. आता मार्केटमध्ये बघा, एक 3 वाजता कचरा 100 रुपयाला, सोल बस्ती 200ला, काणी बस्ती 20, टायरची काणी बस्ती 25 रुपयाला. बरं, शेतकरी बांधव म्हणजे पहिल्यासारखे खरे गिऱ्हाईक नाही, मंद मंद आहे जरा, गिऱ्हाईक मंद आहे. तर जनावर संख्या लय कमी झाली.